आता दर्श शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला शनी महाराजांची विशेष अशी सेवा करायची आहे. ज्यांना कोणाला शनी महाराजांचा दोष आहे त्यांनी शनी महाराजांच्या मंदिरात अवश्य जावे आणि त्या ठिकाणी जे गरजू बसलेले असतात मंदिराच्या बाहेर त्यांना काही ना काहीतरी आपल्या यथाशक्तीप्रमाणे काही ना नवीन वस्तू म्हणजे वस्त्र किंवा त्यांना चपला वगैरे नवीन खरेदी करून त्यांना नक्कीच तुम्ही ते दान करा, अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर शनी महाराज नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्यावरती जर राहू केतूचा देखील प्रभाव असेल तर तो देखील पूर्णपणे नष्ट होईल. त्याचबरोबर आपण शनिवारच्या दिवशी सॉरी शनी अमावस्येच्या दिवशी आपण लोखंडाची जी काही वस्तू असेल त्याचे देखील आपल्याला आपल्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे दान नक्की करा. त्याचबरोबर मंदिरामध्ये आपल्याला एक दिवा घेऊन जायचा आहे मातीचा आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल, त्याच्यामध्ये काळे तीळ आणि काळे उडीद घालून आपण शनी महाराजांच्या समोर आपली प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तो दिवा आपण पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे सेवा शनी दर्श अमावस्येच्या दिवशी नक्कीच सर्वांनी आवर्जून करा आणि ज्यांना शनीचा दोष आहे, शनी साडेसाती आहे त्यांनी नक्कीच हा उपाय नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाल.